सीना नदीवरील बंधारा ओलांडताना युवकाचे वाचले प्राण. दिनांक 15/9/2025 सकाळी सुमारे 10 वाजता वांगी येथील युवक शरीफ दादू जमादार संजवड या गावाकडून औरादकडे येत असताना सीना नदीवरील औराद संजवड या पुलावरून साधारण 3 ते 4 फूट पाणी वाहत असताना युवक बंधारा ओलांडत होता. सदर ठिकाणी औराद गावचे पोलीस पाटील हे सूचनेप्रमाणे आपली ड्युटी बजावत असताना सदर युवक यास बंधारा न ओलांडण्याचे आवाहन करीत होते, तरी देखील ते युवक बंधारा ओलांडण्यासाठी निघाला असता पाण्याच्या प्रवाहाने त्या युवकाचा तोल जात होता. पोलीस पाटील यांनी ग्राम सुरक्षा दलाचे सर्व पदाधिकारी यांना संपर्क करीत सदर घटनेच्या ठिकाणी येण्याचे आवाहन केले. सैपन बेगडे, ग्राम सुरक्षा दलाचे यासीन मुल्ला, सचिन गडदे, चांद नदाफ, बबन भोई, बुडा भोई शासन वेळोवेळी नदीवरील पाणी वाढत असताना सूचना देत आहेत व त्या सूचनेचे पालन करीत कोणीही बंधारा ओलांडण्याचा प्रयत्न करू नये असे आवाहन केले. त्याचबरोबर Vishwamath News यांच्याकडून देखील आवाहन करण्यात येत आहे की सीना नदीवरील कोळेगाव बंधारा हा पूर्ण क्षमतेने भरला असून त्या धरणातून पाण्याचा विसर्ग सुरू आहे व सीना नदीकाठच्या गावकऱ्यांनी खबरदारी म्हणून योग्य ती काळजी घ्यावी. धन्यवाद. Vishwamath News Solapur.